पद्मिनी कॉलेज ऑफ फार्मसी येथे व्यक्तिमत्व विकासावर तज्ज्ञ व्याख्यान संपन्न. पद्मिनी कॉलेज ऑफ फार्मसी येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी व्यक्तिमत्व विकास विषयावर तज्ज्ञ व्याख्यानचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी माननीय प्राध्यापक सुहास माने सर, सहाय्यक प्राध्यापक, NCP विद्यालय कवठे महांकाळचे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास इंद्रभाग्य कृषी व ग्रामीण विकास संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री ईश्वर मोरे पाटील तसेच संस्थेच्या सचिवा सौ स्वातीताई मोरे पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अमित पानसकर होते. प्राध्यापक सुहास मानेसर यांनी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासाचं महत्त्व, आत्मविश्वास वाढवण्याचे उपाय, सकारात्मक विचारसरणी, प्रभावी संवाद कौशल्य, नेतृत्वगुण तसेच करिअर घडवताना आवश्यक असणाऱ्या कौशल्याबाबत सखोल मार्गदर्शन केलंय. त्यांच्या प्रभावी वक्तृत्वामुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली आहे. या कार्यक्रमास उपप्राचार्या डॉक्टर भाग्यश्री पानसकर, एम फार्मसी विभाग प्रमुख डॉक्टर कोत्रेश यालिगर, डॉक्टर मधुलता बोयापती, डिप्लोमा विभाग प्रमुख प्राध्यापिका कुमारी कोमल चंदनशिवे तसेच कल्चरल विभाग प्रमुख प्राध्यापिका कुमारी शिवानी ऐवळे आणि कुमारी तेजश्री बालटे व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना या व्याख्यानास भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. प्रश्नोत्तर सत्रात विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हत्तेकर, CBS news Marathi, Atpadi.